करायला गेले एक आणि झालं एक. तर चला सांगते तुम्हाला, त्या पहिल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काही दिवसांपहिलं नाही का एक viral डिश चालू होती बटाटो बाईट्स नावाने, तर मला आज तेच बनवायचं होतं. त्यामुळे मी पहिलं बटाटे उकडायला ठेवले. पूर्ण बटाटे उकडल्यानंतर छान असे ते मॅश वगैरे करून घेतले मॅशरने. त्यानंतर मग घरामध्ये जे मसाले होते ते टाकले, पण मेन मी ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचेच विसरले.
त्याच्यामध्ये मी दोन ब्रेड टाकून छान मिक्स वगैरे करून घेतलं आणि त्याचे बॉल वगैरे बनवून घेतले. पहिलं स्टार्टिंगला तेलामध्ये टाकलं तर छान तळत होतं, त्यानंतर त्याला काय झालं काही की ते सगळं बिघडूनच गेलं. एक तर रेसिपी खराब झाली त्याचं टेन्शन, आणि त्यानंतर मग मी तेल खराब झालं त्यामुळं ओरडत होते त्याचं दुसरं टेन्शन. पण हे रेसिपी तर खराब झाली, पण हे बटाटे आपण वाया घालू शकत नाही, त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकलं बटाट्यामध्ये आणि छान असं हे करून घेतलं. आपलं फ्रेंच फ्राईजच्या आकाराने मस्त कापून वगैरे घेतले ते. त्यानंतर परत कॉर्नफ्लॉवरमध्ये डिप केलं आणि फ्राईड केले, तर इतके छान लागत होतं ना. नंतर जाऊ द्या बटाटो बाईट्स तर नंतर पण एकदा ट्राय करू, पण हे वालं फ्रेंच फ्राईज नवीनच काहीतरी आहे बघा, छान लागत होतं खूप. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.